हाय हॅलो सगळ्यांना, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आजचा डेली व्लॉग थोडासा वेगळा असणार आहे. तुम्ही थंबनेलला पाहून तुम्हाला कळलंच असेल. तर त्या दिवशी काय झालं ना, सार्थकचे पप्पा गॅलरीत उभे होते आणि दोन म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे कळेलच की साधारण 3 किंवा 3.5 2.5 अशाच काहीतरी वय त्यांचं असेल. दोन मुली अंधारात चालल्या होत्या. 7 वाजता ताला तुम्हाला माहिती आहे, आता 7 वाजले ना तरी भरपूर अंधार पडतो लगेचच. तर ते गॅलरीत उभे होते आणि मग त्यांनी त्या दोन मुली पाहिल्या जाताना, तर त्यांना काही ओळखल्या नाही त्या अंधारात. मग त्यांनी मला आवाज दिला, अगं या दोन छोट्या मुली इकडून आल्या, तिकडं रोड हायवेकडे चालल्यात पळत, कोण आहे काय माहिती, हातात हात घालून. तर मला असं वाटलं इथं आमच्या पाठीमागे जे राहतात ना त्यांच्याच मुली आहेत, असं अंधारात एवढ्या लांबून मला पण नाही कळलं. मग मी म्हटलं सार्थकला पाठवलं, म्हणलं त्यांना घेऊन ये पाठीमागं, ते बिराजदार भाऊ ना त्यांच्या असतील म्हणून. तर सार्थक गेला, त्याला घेऊन आला. मग मी तोपर्यंत खाली गेले बाहेर, साहेब आम्ही सगळे खाली गेलो आणि शेजारी पण ते पण आले आमच्या आवाजाने, काय गोंधळ चाललाय म्हणून. तर मग ते मुलं घेऊन आल्या, तर पाहिलं तर त्या मुली त्यांच्या नव्हत्या, तर काहीतरी वेगळ्याच मुली होत्या की ज्या की मी कधी सोसायटीत पण कधी म्हणजे पाहिल्या नाही असं असं. आणि त्या मुलीला आम्ही विचारत होतो की तुमचं नाव काय, म्हणजे एवढे छोटे होते त्यांना बोलता येत नव्हतं. शेवटी त्यातली एक जी छोटी मुलगी होती ना ती त्या मोठ्या मुलीला म्हणत होती निकल निकल. त्याच्यावरून आम्हाला कळलं की हिला काय मराठी बोलता येत नाही, ही काहीतरी हिंदी कास्टवाले आहेत, हिंदी बोलतायत म्हणजे. मग हिंदीत पण विचारलं, पण तरी पण त्या पुरी काय बोलायलाच तयार नाही. तर तुम्हाला मी दाखवते पुढे व्हिडिओमध्ये, कंटिन्यू बघा. याच आहेत दोन त्या चिमुकल्या मुली, किती लहान आहेत, यांच्याकडे पाहून तुम्हाला अंदाज येत असेल की 2.5 ते 3 वर्षाचं वय, जास्त काही वय नाही त्यांचं. तर त्यांना बोलता येत नव्हतं, काही सांगता येत नव्हतं. आम्ही मात्र कन्फ्यूज झालो, आता काय करावं. मी शेवटी त्यांचा फोटो काढला आणि ग्रुपवर टाकला सोसायटीच्या, की कोणी ओळखत असेल तर त्यांच्या आईवडिलांना सांगा की या मुली माझ्या घरी आहेत, घेऊन जा. तर इथं आल्यावर आहे ना मग त्यांना आहे ना आठवले त्यांनी बिस्किट वगैरे खायला दिलं, तर त्या काय रडल्या नाही काय नाही, बिंदास बिस्किट वगैरे खात बसल्या. नशीब रडल्या नाही, नाही तर आम्हाला तर काही कळलं ना की काय करावं म्हणून, नाही का आता कुठं शोधावं. तरी सोसायटीत फिरून आयुष चक्कर मारून आला की कोणाच्या मुली कोण शोधताना दिसलं तर सांगल, पण असं कोणी काही शोधत नव्हतं, त्याच्यामुळं मग आम्हाला काही कळेना. शेवटी म्हटलं आपण नाही कोणी आलं तर 1-2 तास आमचे असेच गेले, काय करावं. मग शेवटी मग आमचे साहेब म्हटले की आपण यांना पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्या ताब्यात देऊ की कोणाच्या आहेत काय, कोणी सोडून तर गेलं का काय ते कळेना मुलींना. तर आठवले तर त्यांना घरी विचारत होते, त्या त्या अंधारात हात करायच्या, नुसतं मम्मी मम्मी करायच्या. मग आमचे साहेब आणि आठवले भाऊ ते दोघं गेले, त्या जिकडं हात करतात तिकडं, पण त्या अंधारात गेल्यावर रडायला लागल्या. मग तिकडे पण काय अंदाज नव्हता त्यांना. मग ग्रुपवर फोटो टाकला ना, त्याच्यानंतर 2 तासांनी ही त्यांची मावशी.
अरे पापा, उसको देखने में बहुत बवाल हो जाएगा भाभी, उसको सही कर दो ना.
हाँ. अरे भाभी, वो हमारी क्या गलती है, हमें अच्छे के लिए डाला है ना वो फोटो, उसकी वजह से आप पहुंचे उस तक, नहीं तो हम पुलिस स्टेशन लेके जाने वाले थे. किसकी है बच्ची, छोड़ के गए क्या कोई?
अभी बहुत अच्छा काम किया.
हाँ?
अरे उसके लिए हम लोग बहुत
इधर बैठो, इधर बैठने को जगह है, बैठो.
बिना मौत के.
हाँ, हमने खाना बनाना छोड़ दिया, इधर आ गए नीचे बच्चे के लिए.
अब तू ध्यान रखो दादी बाबू.
अरे रो मत ना, आएगी ना.
नहीं आपने ऐसे कैसे छोड़ दिया?
जॉब के लिए गई थी ना।
वो उधर से आई दोनों लड़की.
अरे भाभी, वो अपने पापा, उसका पापा आया अभी घर पे, तो उसके पापा पैसा दिए कि जाओ दुकान उधरी है सामने।
हाँ हाँ,
अब वो दोनों सहेली थी, दोनों खाला खाला की लड़की थी। अब दोनों लोग ऐसे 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 पूरा धम्मा मचा दी, हम लोग नहीं देखे रूम पे। उसके बाद हम लोग,
लेकिन उनके हाथ में ना बिस्किट था ना कुछ था. हमने इन्होंने बिस्किट खिलाई इधर, हमने इधर आधा घंटा बिठाया.
कुछ नहीं था आपके पास.
हम बोल रहे उसको आपका नाम क्या है, ये क्या है, वो कुछ बोल भी नहीं पा रही, इतनी छोटी बच्ची हो.
आले.
वो छोटी नहीं बोल पाती, जो उससे बड़ी थोड़ी ना,
अरे वो छोटी बहुत होशियार है, वो बहुत बात कर रही थी.
वही बोल रहे थे निकल निकल ऐसे.
हाँ हाँ,
हाँ जो छोटी थी ना वो बात कर लेती है सबसे।
ये सावली है ना, वो सावली
वो सावली सावली है.
हाँ
वो बोल रही थी, लेकिन वो थोड़ी गोरी है ना, वो नहीं निकल रही थी.
वो नहीं बोलती है। आगे क्या हुआ?
आपको उन्होंने बताया तो उन्होंने देखा, इसलिए तो आपको बताया ना कि लड़कियां इधर है, है ना?
देखो यही लोग हैं, वही लोग हैं भैया।
ये क्या? अरे क्या है?
हाँ बघाओ.
थांबा थोड़ा रुको पण.
रुको रुको, मेरे मिस्टर को आने दो, रुको अभी आप
हाँ हाँ, ते
हाँ
हम वैसे नहीं दे सकते.
काढून घे साईडला.
बैठ जाओ उधर, बैठो, उसको लेके बैठो, वो भी घबराई होंगी लड़की.
ऐसी बात है, ठीक है।
हाँ,
वो हमें बोली कि उधर घर है, उधर घर है, हम
हमने बहुत बार पूछा, वो दो बोल रही थी इधर है घर, इधर है घर.
क्यों रो रही हो तुम? मिल गई तुम्हारी बहन.
आप किधर है रहने को?
आओ इधर बेटा.
इधर पीछे रहते भैया, हम लोग कल ही शिफ्ट हुए ना, और इसकी मम्मी पापा चले गए थे उधर, क्या बोलते हैं, कंपनी में जॉब के लिए। वो शाम को आए अभी, तो ये लोग पैसा लिए और निकल भी गए घूमने के लिए।
लेकिन वो लड़की रोई भी नहीं भाभी, रोई भी नहीं, कोई हम गुम हो गए वैसा कुछ भी नहीं.
हाँ वो लोग रोएंगे क्या, वो लोग को घूमने को शौक है, वो पूरा दिन रूम में रहते हैं, वो छोट पा गए ना।
नहीं, पण आपने ये इतना देर हुआ, अपन उनको देखा नहीं क्या?
नहीं देखे भैया, इसके वजह से तो गलती हो गई हम लोग से।
नहीं नहीं, ऐसा मत करो.
वो है ना, अगर हमने पकड़ी नहीं होती ना, रोड से कोई भी उठा के लेके जाता हाईवे से उसको.
क्या है अभी इधर टंकी टंकी में एक लड़की गिर थी, मालूम है ना?
फिर सिटी का टाइम है, रोड है, हाईवे रोड.
वो लड़की है इसलिए हमने भाग के लड़कियों को पकड़ा इधर.
सांभाळायची जिम्मेदारी यायला दिलती ना बहीण ना.
थांब, थांब.
हाईवे पे कोई पकड़ के ले जाता है क्या पता.
हायवे म्हणजे इथं सारखे ट्रक थांबलेले असतात.
हाँ
वो तेच मी म्हणते ना, कोणी गाडी टाकून जर नेलं असतं तर काय केलं असतं?
मैं कौन हूँ?
की है. हाँ
इनसे बताओ, भाभी से बोलो, बोलो ना,
कौन है, कौन है ये वो? ये तुम्हारी मौसी है क्या?
कौन है, कौन है बेटा? ये कौन है बेटा आपकी?
वो बोलेगी।
हाँ ये
जल्दी बोलना, झूठ बोलना.
खाला है, खाला है. कौन सी है कास्ट, कौन सी है आपकी?
हम लोग क्या मतलब
वो क्या बोलते हैं उसको, जाति कौन सी है?
जा जा.
मुस्लिम,
अच्छा, इसलिए खाला बोली क्या वो?
इन्होंने तो फिर टिक्का भी लगाया है.
वो लाली लगाती है, कभी टिक्का भी बिंदी भी लगा लेती है बच्चे।
नहीं नहीं, इसलिए वो खाला बोली ना, इसलिए मैं पूछा, क्योंकि वो तो मोमेडियन में बोलते हैं ना
हाँ हाँ,
हाँ हम लोग में खाला मौसी
खाला वगैरह ऐसा. वो
खाला.
नहीं चलता हम लोग में।
हम
अच्छा अच्छा अच्छा, हाँ
हाँ।
ये तीनों लड़की है क्या?
अरे उसकी मम्मी बहुत परेशान होगी, जब वो बस सारा बोल बोल दे मिल गई।
मिल गए वो.
उसको पता है क्या घर?
हाँ अभी बस 2 मिनट रुको, वो आएंगे, वो आएंगे, आएंगे कि आप बच्चे लेके चले जाओ.
अनियार है लेकिन से।
हमें भी पता है आपके बच्चे हैं, लेकिन आगे से ध्यान रखो थोड़ा.
अरे भाभी ध्यान की बात करती हो, इन लोग को मार मार के इतने।
हाँ कल शिफ्ट हो गए, कल शिफ्ट हो गए, आज बच्चों को कुछ हो जाता तो घर वाले आपको क्या कहते? हाँ
अरे क्या
अभी हंसो ना फिर से, अभी अच्छी से हंसी थी, एक बार हंस दो.
<laughs>
ये.
भेटली का?
हाँ, मिल गए भैया. वो मालूम है, इसकी मम्मी पापा इंटरव्यू के लिए गए थे. वो शाम को आए, पैसा पा गए दुकान के लिए. वो लोग दोनों किधर किधर सब जगह पे वो घूम लिए, हम लोग गौर नहीं किए.
कहाँ पे रहते हैं आप?
ये इधर पीछे.
मालिक का नाम पता है क्या आपको?
नहीं ना, अभी कल हम लोग शिफ्ट हुए. चलो, आपको दिखा देती हूँ एक बार.
कुछ प्रूफ, इनका फोटो बिटो है?
फोटो वोटो सब कुछ है.
मम्मी पापा कहाँ है इनके?
वो उधर वो ढूंढ रही है, परेशान है.
बाई, अजून गेली का त्याची मम्मी तिकडे शोधायला? आता जाते.
उसकी मम्मी किधर गई?
आता हिची मम्मी इकडे रोडवर गेली.
हा, गेली. मी आता तिकडनं आली ना, तिकडे गेली ते मला तो भाऊनी
मग सांगायचं ना तुम्ही इथे.
सब लोग
मला माहिती नाही, मी तिकडे होते मंदिराकडे, आता इथं आली.
ग्रुपवर टाकलं ना, त्याच्यासाठी ग्रुपवर टाकलं ना मी.
अगं ती शोधायला गेली. तिच्याजवळ एक बारकं बाळ आहे, असं बारकं बाळ आहे, असं घेतलं तिने. कुठे आहे? सोनटक्क्याच्या घरात, गिलबिल्याच्या घरात आहे ग ती राहायला.
होय.
हा, गिलबिल्याच्या घरात आहे, खालच्या रूममध्ये.
अरे, ये लोग पागल है एकदम से.
ती तिकडे शोधते ग तू.
कुठं कुठं? एक काम कीजिए आप है ना, वो कौन है उनको ढूंढ के लेके आइए।
इधर जा तू आणि इधर जा. ती रोड तरफ शोध रही हो, जा तू.
उनका नंबर है क्या? मैं फोन करता हूँ.
किसका?
इसके पापा का.
अरे, मम्मी उसको ढूंढ रही है, चलो मैं
अरे, मैं क्या बोल रही तुझे, मैं आई ना उसके घर पे, वो दोन छोकरा है ना आणि एक बार छोटा
हाँ, लगाई.
हाँ, उनको फोन लगाइए यहाँ पे.
लड़का है. काही फोन लेकर आली ती. मना लड़का कदा गया?
अभी फोन लगाइए उनको, यहाँ पे बुला के लीजिए, क्योंकि लड़की है, ऐसे किसी के हाथ में नहीं दे सकते.
मी आवाज देते, तुझं नाव गाव माहित नाही मला ते पण. आहे
परसूला गेली, सू केली, सू.
मम्मी पापा के हाथ में गए हम, फिर कल हमें कोई पूछने ना.
लड़की को देखना छोटी वाली.
हाँ, आपके ये.
फिर
गप्पा उद्या नाही तर परत आपल्याला ग्रुपवर आपण यायचं आमच्या पुढे.
वो मालूम कहाँ गई? वहाँ चली गई.
मला तिच्या आई बापाला आहे का ना, फोटो काढून घेतला म्हणजे. चला चला चला, नाही ना पुरा.
तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच, एक 1.5-2 तासानंतर तिची मावशी ग्रुपवर फोटो पाहून कोणीतरी तिला सांगितलं की इथं इथं आहे, त्यांनी घर दाखवलं असेल. ती आली शोधत. मग तिला आम्ही थांबून ठेवलं, कारण आयुषचे पप्पा, आयुष म्हणजे सगळे त्यांना ती मुलगी जिकडे रस्ता दाखवते तिकडे गेले. कदाचित मुलं यांना घर माहिती असेल, ते आपल्याला बरोबर घरी नेतील म्हणून त्यांच्या पाठीसोबत गेले. पण त्या काय म्हणजे त्यांना काही कळे ना. मग परत घेऊन आले. तर तोपर्यंत व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की ती आली होती. तर मग मी तिला थांबून ठेवलं, म्हटलं नाही की आम्हाला काहीतरी प्रूफ दाखव की ह्या तुमच्याच मुली, कारण ग्रुपवर मेसेज पाहून कोणी पण येऊन मुलींना घेऊन जाईन. शेवटी आम्ही असं देऊ शकत नाही, आम्हाला काहीतरी प्रूफ दे की ही तुमच्याच मुली म्हणून. तर ती मुलींना विचारत होती. शेवटी त्या मुलीने सांगितलं की आमची खाला आहे म्हणून. पण विशेष गोष्ट म्हणजे अशी ना, आश्चर्य या गोष्टीचं वाटलं, एवढं सगळं केलं आम्ही, संध्याकाळची सगळी कामं वगैरे ठेवून, स्वयंपाकाचा टाईम असतो एक तर संध्याकाळी 7च्या नंतर, आणि सगळे 2-2.5, जवळजवळ 2.5 ते 3 तास आम्ही त्या मुलींना दिले, ते शोधलं, त्यांच्या घरच्यांना व्यवस्थित पोचवलं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच. पण साधं आहे ना, त्या लोकांनी ना आभारसुद्धा व्यक्त केले नाही की तुम्ही आमच्या मुलींना वाचवलं. हायवेला चालले होते, अगदी ना 50 फुटवर हायवे राहिला होता. जर हायवेला गेला असता ना तर म्हणजे आमच्या तिथे ना भरपूर असे ट्रक, कंटेनर संध्याकाळी उभे उभे राहतात तिथे जेवण वगैरे करायला हॉटेलवर वगैरे. मग तुम्हाला तर माहिती आहे की मुलींच्या बाबतीत किती भयानक प्रकार घडतात. पेपरमध्ये, टीव्हीवर, मोबाईलवर सगळीकडेच आपण पाहतो. तसं काय होऊ नये म्हणून आम्ही आम्ही माणुसकीपोटी त्या मुलींना आणलं, त्यांना सुखरूप त्यांच्या याच्यापर्यंत पोचवलं, आईवडिलांपर्यंत. पण ते एका शब्दाने सुद्धा साधं thank you पण म्हणले नाही, याचं थोडंसं वाईट वाटलं. पण त्यांची थँक्यूपेक्षा त्यांना त्यांच्या आईवडिलांपर्यंत पोचवलं याचा आनंद खूप मोठा होता आणि आहे मनापासून की काहीतरी चुकीचं घडण्यापासून आपण त्या मुलींना थांबवल्यामुळं ते राहिलं, म्हणजे घडलं नाही काही, त्याचा आनंद खूप आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही पण करता का अशी कोणाची काही मदत? तर तुम्ही पण करता का अशी कोणाची काही मदत, ती पण मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन लगेच तुमच्या मोबाईलवर तुम्हाला येईल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येतील त्याच्यासाठी. तर चला मग व्हिडिओ येथेच एंड करते. Bye bye.